दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून शेवटच्या दिवशी मी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता, कारण काँग्रेस पक्षाकडनं त्या ठिकाणी कोणालाच त्या ठिकाणी AB form मिळाला नाही आणि त्या पार्श्वभूमीवर मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. आज शेवटच्या दिवशी ज्यावेळेस अर्ज मागे घ्यायचा वेळ आली होती त्यावेळेस मी आणि दिलीपराव माने आणि प्रणितीताई आमच्या इथे ठिकाणी बसलो आणि त्या माध्यमातून माझा अर्ज त्या ठिकाणी ठेवायचा ठरला. दिलीपराव माने यांनी मोठ्या मनानं त्यांचा अर्ज मागे घेतलेला आहे. स्वतः प्रणितीताई यांच्या नेतृत्वाखाली याची बैठक झाली आहे. त्या या बाबतीतची जे काही असेल ती घोषणा सांगतील, करतील.
ठीक आहे.
या
उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या दिवशी जयंत पाटील असतील, शरद पवार साहेब असतील, यांच्याशी काय बोलणं झालेलं आहे आपलं?
नाही,
तुम्ही येते वेळेस प्रणितीताई स्वतः तुमच्यासोबत होत्या, तुमच्या एका सहकार्यानं त्या ठिकाणी माघार घेतली आणि महाविकास आघाडीमधला एका पक्षाचा अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी एबी फॉर्म त्यांनी भरलेला आहे. मैत्रीपूर्ण लढत होणार आहे, कसं असणार आहे नेमकं?
ते आता उद्यापर्यंत चित्र क्लिअर होईल आपल्याला, कारण वरच्या लेवलच्या पक्षाच्या लेवलला जागा सुटणं, जागा घेणं हे कुठलीच गोष्ट माझ्या लेवलची नाही आहे.
ते आत्ता सांग.
ते येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये त्या क्लॅरिटी होतील.
दिलीप माने हे तुम्हाला पाठिंबा देतील?
हो, दिले
देतील.
त्यांनी जाहीर केलंय.
ऑलरेडी, जाहीर केलेलं.
तसं त्यांनी जाहीर केलं आहे.
हो, जाहीर केलेलं.
काय जाहीर केलंय नेमकं?
तेच माझ्याबरोबर राहतील असं जाहीर केलेलं आहे.
मग या महाविकास आघाडीमध्ये पडलेल्या
प्रणिती शिंदेचा पण पाठिंबा असणार आहे.
हो, प्रणितीताईंचा पण मला पाठिंबा राहणार आहे.
फुटीचा महायुतीला नाही का फायदा होणार?
दिलीपराव माने यांनी पण मला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
महाविकास आघाडीमध्ये ही जी तुमची फूट पडलेली आहे, अमर पाटील त्या ठिकाणी लढतायत, तुम्ही लढताय, याचा महायुतीला फायदा नाही होणार का?
हो,
तुमच्या समोरचा उमेदवार.
मी सांगितलं ना आताच की त्याबाबतची स्पष्टता 1-2 दिवसात होईल. मला निवडणूक सोपी वाटते. ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षापासून आपण सर्व पत्रकार लोकं पण आहेत, ज्या पद्धतीचा कारभार या माध्यमातून या ठिकाणच्या आमदारांनी केलेला आहे, त्या बघितलं तर त्या ठिकाणी लोकं पण त्याच्या विरोधात आहेत आणि मला विश्वास आहे की दक्षिण सोलापूरची जनता माझ्या पाठीमागं उभे राहतील. सांगली पॅटर्नचं पुनरावृत्ती होईल इथं.
ठीक.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, सोलापूर. आजच संपर्क साधा 7066942570.